नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्याविषयी खूप सोपी व सुंदर कविता. सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले महान, शिक्षण दिले सर्वांना समान. सावित्रीबाई फुले महान, शिक्षण दिले सर्वांना समान. हातात पुस्तक मनात जिद्द, स्त्री शिक्षणाचे स्वप्न केले सिद्ध. हातात पुस्तक मनात जिद्द, स्त्री शिक्षणाचे स्वप्न केले सिद्ध. दगड झेलले शब्द झेलले तरीही ती न थांबली. दगड झेलले शब्द झेलले तरीही ती न थांबली. शिक्षणाच्या वाटेवरती सावित्रीबाई ठामपणे उभी राहिली. शिक्षणाच्या वाटेवरती सावित्रीबाई ठामपणे उभी राहिली. आई होती ती समाजाची, गुरु होती ज्ञानाची. आई होती ती समाजाची, गुरु होती ज्ञानाची. क्रांतिज्योती सावित्रीबाई, प्रेरणा आहे संपूर्ण जगाची. क्रांतिज्योती सावित्रीबाई, प्रेरणा आहे संपूर्ण जगाची. धन्यवाद.